चांदवडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या रंगमहालाचे दुरुस्तीचे काम मंद गतीने तसेच लक्ष घालून जुना ठेवा या ज्या आहेत त्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन आमदार बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेत केले. तर चांदवडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा रंगमहालाचे दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यासाठी 10 ते 15 वर्षाचा कालावधी लागणार असेल तर उपयोग काय? कारण या रंगमहालाचे काम मंद गतीने सुरू आहे. रंगमहाल बनवण्यासाठी अहिल्यादेवीने 5 वर्षात हा महाल बनवला, मात्र पुरातन वास्तू विभागाने लक्ष घालून हे रंगमहालाचे काम गतीने व्हावे अशी अपेक्षा आमदार बच्चू कडू यांनी चांदवडच्या रंगमहालाच्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली असता त्यानंतर पत्रकार परिषद केली. तर शासनकर्त्यांची नकारात्मक भूमिका लक्षात येते. या रंगमहालाच्या दुरुस्तीसाठी समाधान बागल आणि गणेश निंबाळकर यांनी सातत्याने पाठपुरावा करून या कामाच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. तसेच रंगमहाल आणि अहिल्यादेवी होळकरांचे स्मारक व्हावे अशी अपेक्षा बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे.
यादव घराण्यातील मूळ पुरुष दृढप्रहार या राजाने प्रथम चंद्रादित्यपूर म्हणजे चांदवड येथे आपली सत्ता प्रस्थापित केली. त्यामुळे यादवांचे सुरुवातीचे राजधानी हे ठिकाण चांदवड होते. शनी महात्म्य म्हणजे ज्या ज्या आख्यायिका आहेत चांदवडबाबत त्या मी थोडक्यात सांगतो. शनी महात्म्यामध्ये तांबलीदापूर म्हणून नाव चांदवडचं येतं. चैत्र महात्म्यात चांदवड म्हणतात, जैन साहित्यात चंद्रदीपुरी म्हणतात, तर यादवांच्या काळात चांदवड, मुघलांच्या काळात या चांदवडच्या नाव बदलून जाफराबाद असा उल्लेख आढळतो. इसवी सन 1635मध्ये मुघलांनी चांदवडचा परिसर ताब्यात घेतला संपूर्ण. त्यानंतर पेशवाईतील कामगिरीमुळं सुभेदार मल्हारराव होळकर यांना चांदवडची जहागिरी मिळाली. मल्हाररावांनी चांदवडचा कायापालट केला. रंगमहाल पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी बांधला असावा असे सांगितले जाते. मात्र ह्या महालाचे बांधकामाची सुरुवात ही त्यांच्या सासूबाई मल्हाररावांच्या पत्नी गौतमाबाई यांच्या देखरेखीखाली सुरू झाल्याचा उल्लेख प्राध्यापक म. ना. लोटी यांच्या देवी अहिल्याबाई होळकर वास्तवदर्शन या पुस्तकामध्ये मिळतो. म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी हे काम सुरू केलं गौतमाबाईंनी. गौतमाबाई यांच्या मल्हाररावांच्या कारकिर्दीत राज्यकारभारावर चांगले लक्ष असे. त्यांचा स्वभाव बाणेदार आणि फटकळ होता. म्हणजे पेशव्यांना सुद्धा ते एकदम जर हा चांदवडची जर जागीर मिळाली तर मी पुण्याला येऊन युद्ध करेल इथपर्यंत गौतमाबाईंनी धमकी दिलेली असं एक हे आढळतं. फटकळ म्हणून ओळखला जातं. त्याचमुळे महेश्वर व चांदवड हे परगाणे पेशव्यांकडून गौतमाबाईंना देण्यात आले. गौतमाबाई आणि मल्हाररावांनी चांदवडच्या रंगमहालाचे बांधकाम सुरुवात साधारण 1761च्या आधी सुरुवात केली आणि पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी ते काम पूर्ण केले असावे. 1766च्या आसपास हे काम पूर्ण झाले.
दरबार हॉल म्हणजे ह्या हॉलला दरबार हॉल म्हणायचे. म्हणजे रंगमहाल का नाव पडले तर पूर्ण भित्तिचित्र यामध्ये अहिल्याबाईंच्या काळात चितारले गेलेले होते. तर त्या टेम्पोरी म्हणून पद्धत येते एक रंगाची, तुम्हाला आहे
ते आपल्याला
रंगशैलीचा प्रकार आहे तो.
हां,
आता फक्त हे पेंटिंग वरती रूम एक आहे तिथे.
प्रसंगी होत असेल. आणि चौथा मजला जो आहे तो केवळ हवा खाण्यासाठी आणि अत्यंत खाजगी उपाययोजना ज्या म्हणजे गोष्ट चर्चा किंवा हे जे असेल त्यावेळेस त्या चौथ्या मजल्यावर
याच्यामध्ये काय आहे का, सुरुवातीपासून असं कोणाकोणाचं राज्य होतं आणि कसं असं प्रत्येक भिंतीवर असं फिरता फिरता इथे सेंटरला अहिल्यादेवी होळकर पासून ते सुरू झालं.
भित्तिचित्र
तालुक्यातले जे शेतकरी आहे त्यांचा मका पिकाचा हा प्रश्न मोठा आहे आणि त्या मकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र कृषी विभाग एकदम धीम्म गतीने काम करतोय, यावर कुठली नक्की हा आणि जे विम्याचा प्रश्न आहे त्या विम्याचा प्रश्न काही मिटत नाही, मागची मदत काही मिळणं बाकी आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की मला गणेश निंबाळकरनं मग सांगितलं तर कृषी अधिकारी जो अहवाल द्यायला पाहिजे वस्तुस्थितीला धरून तो देत नाही आणि ते कंपनीच्या बाजूचा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं तिकून पैसे भेटत पण आमच्याकडून त्यांना सबक भेटत. त्यांनी दोनपैकी काय स्वीकारावं तर पैसा स्वीकारावा, नाही तर मग शेतकऱ्यांकडून प्रहारचा वार स्वीकारावा लागेल. त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली पाहिजे.
अतिशय शेतकरी
बियाणामध्येच खोट आहे आणि ते वेगळे कारणं सांगून त्याला बगल देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन करू नये.
विधानसभेच्या जागेविषयी काय सांगाल तू?
नाही, आता जागा वाटपाचा विषय नाही, आमच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे सध्या. जागा हा नगण्य विषय आहे, पण मुद्दे फार महत्त्वाचे आहे, त्यावर आम्ही खरं तर पूर्ण निवडणूक ओढून नेऊ. आता जे जाती धर्माच्या आधार घेऊन आणि पैशाच्या ताकदीवर ज्या निवडणुका होत आहे ती अवस्थाच तोडून टाकायची आम्हाला. त्याच्यासाठी बॅट आम्हाला निवडणूक चिन्ह भेटलं आहे, याच्यावर आम्ही छक्कार मारणार.
खास करून कुठल्या कुठल्या जागा आपण ताकदीने लढवणार?
आता आम्ही आज मी घोषणा केली, चांदवडमध्ये गणेश निंबाळकर असेल आणि आपला निफाडला गुरुदेव कांदे असेल, दोघांची आपण नाशिकमध्ये आता जिल्ह्यात घोषणा केली आणि अधिक 3 ठिकाणी आम्ही लगेच करू. एकंदरीत ती महाशक्ती तयार झाल्यावर मग त्याचं कसं जागा वाटप होते त्यानंतर नंतर करू.
बलाढ्य
चांदवडला जो दुष्काळाचा टिळा लागलेला आहे, चांदवडला. तो दुष्काळाचा टिळा फक्त चर्चेसाठी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लागल्यानंतरच येतो. यावरती आपण कसं काम करणार?
75 वर्षाचा फसवणुकीचा इतिहासच प्रहारला मोडून काढायचा आहे. निवडणूक आली म्हणजे प्रश्न किंवा एखादे मुद्दे जर गाजवत असेल तर ते चुकीचं ठरेल. आम्ही जे काही काम करतो ते मुळापासून करतो, मातीत राहून करतो, वरती जाऊन तशा भाषा आमच्याकडून होत नाही. एकदा चांदवड प्रहारच्या ताब्यात आल्यानंतर खरं तर दुष्काळ काय, इतरही ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न करू. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतोय, मी आमदार व्हायच्या अगोदर 3च धरणं होते, आता मी तिथं 7 धरणं सुरू केली. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये 3 धरणं निर्माण होतं आणि 20 वर्षात बच्चू कडू जर 7 धरणं निर्माण करून सर्वीकडे पाण्याची व्यवस्था करत असेल तर तेही परिणाम इथं दिसेल.
पुणेगाव कालव्याला जे पाणी येत होतं ते आता 4-5 दिवसापूर्वी बंद केलं आहे. याच्या पाठीमागं काही राजकारण वाटतं?
मला वाटते पाण्यावर कोणी राजकारण करू नये, करत असेल तर मग त्याला आपण आळवं घेऊ.
चांदवड तालुक्यामध्ये फक्त राजकारण केलं जातं, हे पाण्यावर केलं जातं अशी चर्चा आहे, काय सांगाल?
आम्ही तो विषयच कायमचा व्यवस्थित करू, जेणेकरून प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी देण्याची व्यवस्था करू.
चांदवड तालुक्यात फक्त हातेड धरण हे फक्त राजकारणाच्या तोंडावर आहे, त्याच्यावरही राजकारण केलं जातं, या संदर्भात काय सांगाल?
आमचं नावही प्रहार आहे, बॅटही प्रहार करतं आणि आमचा विचारही प्रहार आहे. त्याच्यानं हे विषय ज्यांनी 50 वर्ष सोडवले नाही ते आम्ही चुटकीभर सोडू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा असेल, सर्वसामान्य जनतेतून तुम्ही शेतकऱ्यांमधून आज तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं. या ठिकाणी पैशाच्या जोरावर निवडणूक मारून दिल्या जाते आणि चांदवड देवळा हा एकत्र असल्या कारणाने एवढी ताकद आपल्या उमेदवारामध्ये पैशाच्या बाबतीत काय सांगाल?
निवडून यासाठी बच्चू कडूला पैसा लागला नाही आणि त्याच्या कार्यकर्त्याला पण लागला.